कोण म्हणेल या दृश्यांना शतको वर्षे झाली. लहानपणी दख्खनचा राजा ज्योतिबाची यात्रा रात्री बी न्यूजला आणि मग दुसऱ्या दिवशी पेपरमध्ये पहिल्या पेजवर पाहून वेगळाच आनंद व्हायचा. लहानपणी यात्रेला जायचं स्वप्न ह्यावर्षी पूर्ण झालं. मी फोटोग्राफर मित्रांसोबत दुपारचे अकरा वाजता डोंगरावर पोहोचलो. डोंगरावर देशातील कानाकोपऱ्यांवरून लोक यात्रेसाठी सासनकाठ्या घेऊन मोठ्या संख्येने आली होती. गुलालात संपूर्ण डोंगर रंगला होता. एवढ्या उन्हात सुद्धा लहान मोठ्यांमध्ये उत्साह मात्र अजिबात कमी नव्हता. दुपारी एक वाजता मानाच्या सासनकाठ्यांचं पूजन आणि मग यात्रेला सुरुवात झाली. उन्हाचा तडाखा खूप होता, पण दख्खनचा राजा ज्योतिबा भक्तांवर याचा काहीच परिणाम जाणवत नव्हता. डोंगरावर जागोजागी थंड पाणी, ताक, एनर्जी ड्रिंक भक्तांसाठी सेवा संस्थांकडून बोलवून दिले जात होते. पावला पावलावर अन्नछत्र उभारली गेली होती. डोंगरावर आलेल्या भक्तांची देवरूपी माणसांकडून सेवा होत होती. जसजसा वेळ जात गेला डोंगरावर गर्दी वाढत गेली. भक्त लोक पालखी मार्गावर आपली जागा धरून थांबायला सुरुवात झालेली. कोण कोणाच्या घरावर, कोण कुठल्या कट्ट्यावर, कोण कमानीवर आपली जागा धरून पालखीची वाट पाहत चांगभलच्या जय जयकार करत उभारली होती. लाखोंच्या संख्येने डोंगरावर भक्तांचा सागर गुलाबी चादर घेऊन आला होता. ज्योतिबाच्या नावानं चांगभलच्या जयघोषात अखंड डोंगर घुमला होता. ठीक संध्याकाळी पाच वाजून पंचेचाळीस मिनिटांनी तोफेच्या सलामीने पालखी मंदिरातून बाहेर पडली. हळूहळू पालखी यमाई देवीच्या भेटीत जाऊ लागली. भक्तांकडून गुलाल खोबऱ्याची उधळण चालू होती. अख्खा डोंगर गुलाबी झाला होता. पालखीच्या एका दृश्यासाठी लोकांचे प्रयत्न चालू होते. खरंच श्री ज्योतिबाची लीला अपरंपार आहे. मी स्वतःला भाग्यवान समजतो की चैत्र पौर्णिमेला मला डोंगरावर येता आलं.
जोतिबाच्या नावानं, काळ भैरीच्या नावानं.